नमस्कार, pamsrecipesमध्ये आपलं स्वागत आहे. ह्या आहेत कच्च्या चिंचा आणि कच्चे चिंच म्हटले की तोंडाला पाणी सुटतं. तर खानदेशमध्ये असे प्रकार आहेत की जे कच्च्या चिंचा, काही गोष्टी कच्च्या न खाता भाजून खाल्ल्या जातात. कच्ची केळी भाजून खाल्ली जाते, कच्ची रताळू भाजून खाल्ली जाते, कच्चे बटाटे, आपले बटाटे जे असतात भाजीचे ते देखील भाजून खाल्ले जातात, वाटाणे भाजून, वाटाण्याच्या शेंगा भाजून खाल्ल्या जातात. तसंच चिंच भाजून कशी खाल्ली जाते तर ते मी तुम्हाला दाखवते. मी गॅसवर एक जाळी ठेवलेली आहे, पण ह्या काड्यांवर भाजल्या जायच्या. मी काड्यांवर देखील भाजल्या होत्या, परंतु व्हिडिओ बनवला आणि तो काही कारणाने थोडा डिलीट होऊन गेला. तर मग मी आता तुम्हाला हे गॅसवर दाखवत आहे की ह्या कशा भाजायच्या. ह्या काड्यांवर भाजल्या जायच्या, पण आता मी गॅसवर जाळीवर दाखवते आणि त्या खूप टेस्टी लागतात. भाजल्यानंतर त्याची सालं अशी ऑटोमॅटिक निघतात आणि त्यावर मस्त अशी लाल चटणी आणि मीठ टाकून खाल्ल्यानंतर खूप स सुंदर त्याची चव लागते आणि आपल्याला खूप चांगल्या प्रकारे सी जीवनसत्व मिळतं. तर असे हे जे काही अगदी शॉर्टकट खाऊ होते पूर्वीच्या मुलांचे, तर आम्ही हे खाल्लेले आहेत आणि मला ते आठवले. चिंचा सापडल्या तर चला म्हटलं पटकन व्हिडिओ बनवूया. तर ह्या अशा दोन्ही साईडने भाजायच्या, छान पहा अशा भाजल्या जात आहेत. पूर्ण भाजून घेऊया दोन्ही साईडने. छान अशा भाजल्या गेल्या आहेत आणि आपण आता त्याचे काढून घेऊया आणि त्याचे सालं काढून घेऊया. मी सालं काढून दाखवते तुम्हाला. मस्त अशा गरम गरम चिंचा सोललेल्या आहेत. खालची बाजू मी सोलायची राहू दिली कारण खूपच गरम आहे आणि मिठामध्ये मी लाल चटणी टाकली आणि ती त्याच्यावर मस्त अशी टाकायची आहे आणि आपल्याला ही चिंच खायची आहे. हे टाकल्यानंतर खूप सुंदर लागते, अगदी तिखट चटपटीत खट्टी मिठी. आणि ह्या मेनूचा मजा काही वेगळीच आहे. हे पूर्वीचे खाऊ होते, आता आपण पिझ्झा बर्गर सगळे फास्ट फूड खातो, पण हे खाऊ आपले जे मुलांचे आहेत हे अगदी नाहीसे झालेले आहेत, म्हणून मी हा व्हिडिओ टाकत आहे. तर मुलांना नक्की करून द्या आणि तुम्ही खा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.